घट विसर्जित करण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सव्वीस ठिकाणी सत्तावीस घट संकलन केंद्र उभे करण्यात येणार आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. नवरात्र निमित्तानं घरोघरी घटस्थापना करण्यात आली असून दसऱ्याच्या दिवशी हे घट विसर्जित केले जातात. या घटाचं पावित्र्य राहावं या हेतूनं पालिकेच्या वतीनं सव्वीस उद्यानांच्या ठिकाणी सत्तावीस घट संकलन केंद्र उभी करण्यात येणार असून नागरिकांनी इतरत्र घट न टाकता संकलन केंद्रात घट विसर्जित करावेत असं आवाहन पालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी केलं. त्याचप्रमाणे दर मंगळवारी निर्माल्य संकलन केलं जाणार असून निर्माल्यामधून खत निर्मिती केली जाणार आहे. तसंच दर शुक्रवारी रस्त्यावरील मलबा उचलण्यात येऊन शहर स्वच्छ केलं जाईल असंही अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी सांगितलं.
काम आहे, उद्या दस दोन तारखेला दसरा आहे, त्यानंतर जे आपण घट विसर्जित करतो, तर मला सगळ्या सोलापूरवासियांना आवाहन करते मी, सव्वीस ठिकाणं सव्वीस उद्यानं याची यादी आम्ही प्रसिद्ध करतोय. त्या सव्वीस ठिकाणी सत्तावीस केंद्र आहेत, सव्वीस ठिकाणं आहेत, सत्तावीस केंद्र आहेत. त्या ठिकाणी आपण आपलं घटाचं जे आहे ते संकलन करावं आणि आम्ही त्या घटाचं खतामध्ये रूपांतर करणार आहे. तर त्याच ठिकाणी दर मंगळवारी निर्माल्य पण आम्ही स्वीकारलं स्वीकारणार आहोत. तर आपलं निर्माल्य इतरत्र न टाकता उद्यानाच्या ठ ठरलेल्या ठिकाणीच आपण संकलित करावं असंही मी आवाहन करत आहे.
दरम्यान रस्त्याच्या दुभाजक आणि रस्त्याच्या कडेला आलेलं गवत देखील काढून रस्ते स्वच्छ ठेवण्याची मोहीम राबवण्यात येणार असून विद्युत डीपी परिसरात आलेलं गवतही स्वच्छता कर्मचारी साफ करतील असंही वीणा पवार म्हणाल्या.
आपण शहरात आजोरा म्हणजेच आपलं जे बांधकामाचं साहित्य आहे, वेगवेगळे पडलेले पाईप जे आहेत, ठिकठिकाणी नादुरुस्त असलेले जे वाहन आहेत, तर त्यांना आपण जाहीर आवाहन केलं आहे की ते उचलून न्या, ज्याचं असेल त्याचं. त्या त्याला जर प्रतिसाद नाही मिळाला त्यांना आपण नोटीसही देणार आहोत. त्यानंतरही त्यांनी जर उचलून नाही नेलं तर ते वाहनं जप्त केले जाणार आहेत आणि अशा ठिकाणचा जो मलबा कचरा आहे तो आमच्या विभागाकडनं काढला जाणार आहे. सगळ्या रस्त्याच्या नऊशे सदुसष्ट आम्ही बीट्स तयार केलेले आहेत, ते प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याचं वाटप केलेलं आहे आणि त्या रस्त्याच्या स्वच्छतेबरोबर त्या रस्त्याच्या डिवायडरमधलं गवत आणि रस्त्याच्या कडेचं गवतही त्या बीट्समधलं आम्ही काढून घेत आहे. ट्रान्सफॉर्मर जे असतात, विद्युत ट्रान्सफॉर्मर, त्याच्या खालीही गवत वाढलेलं दिसलं तर आम्ही तेही काढून घेण्याची मोहीम हाती घेतलेली.